Shri Swami Samarth. Hi hello friends, आपण आज ready rangoli बनवणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला फेविक्रॉईल घ्यायचं आहे. हे अशा प्रकारचं फेविक्रॉईल पंधरा रुपयेमध्ये कुठेही भेटून जाईल तुम्हाला. त्यामध्ये थोडंसं फेविक्रॉईल आणि थोडंसं फिफ्टी पर्सेंट फेविक्रॉईल फेविक्विक घ्यायचं आहे आपल्याला आणि फिफ्टी पर्सेंट पाणी घेऊन त्याला ब्रशने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कोणतीही डिझाईन आपल्याला ohp Sheetवर काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर ते आपल्याला फेविकॉल ॲड करून ते रांगोळी भरून द्यायचं आहे. मी त्याचा व्हिडिओ पहिला अपलोड केलेला आहे. त्यानंतर मी आज नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करणार आहे, जे की त्याच्यावरती double sheeding करतात. हा double sheeding केलेला आहे मी. आधी पहिला स्वरूप काढून घेतले होते आणि त्याच्यावरती पहिला शेड देऊन घेतलेला आहे. हा दुसरा शेड मी देऊन दाखवत आहे तुम्हाला. अशा प्रकारे त्याच्यावरती आपल्याला सगळीकडे फि जे आपण बॅ बनवलं होतं बॅटर ते आपल्याला आखून घेऊन त्याच्यावरती रांगोळी टाकायची आहे. अशा प्रकारे मी दाखवते त्या प्रकारे सगळीकडे लावून घेऊन मी तयार करते. माझा हा पहिला व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तुम्ही जाऊन माझ्या यूट्यूब चॅनलवरती बघू शकतात. अशीच नवनवीन कोणतीही डिझाईन तुम्हाला बघायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करत चला, जेणेकरून तुम्हाला कोणती व्हिडिओ हवी ती मला कळत जाईल. माझ्या यूट्यूब चॅनलवरती गेलाच असाल तर तुम्हाला सर्व व्हिडिओ बघित भेटून जातील, जसे की ट्रेंडिंग, आरीवर्क, rangoli, परत जे आता सध्याच्या होत आहेत मॅट डिझाईन रंगोलीचे, ते सर्व तुम्हाला भेटून जातील. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर लाईक करा आणि कमेंट करत चला. मी जसं दाखवते तशा प्रकारे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावरती आउटलाईन द्यायचा आहे. ते व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. सध्या हा फक्त मी double sheeding कसे करायचं हा व्हिडिओ मी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये दाखवून देत आहे. चलो बाय बाय.